ते झालेला आहे ॲक्सिडंट. खूप भयानक आणि खतरनाक एक्सपिरियन्स आहे हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे Harihareshwar Beach एक्सप्लोअर करण्यासाठी. चला तर मग निघूया आणि एक्सप्लोअर करूया
तर मित्रांनो, आपण आता आहे चांदणी चौकात आणि इथून आपण आता लेफ्ट घेतलेला आहे मुळशीसाठी. आणि आज आपण चाललेलो आहे Harihareshwar Beach एक्सप्लोअर करण्यासाठी. भारी भारी नजारे बघायला भेटणार आहेत. ते म्हणजे आपल्याला आपण ताम्हिणी घाटातून जाणार आहे, मुळशीमधून जाणार आहे आणि ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग मस्तपैकी राईड एन्जॉय करूया.
मित्रांनो, इथे झालेला आहे ॲक्सिडंट. खूप भयंकर ॲक्सिडंट झालेला आहे या ठिकाणी. आणि राईट साईडला बघू शकता कसला जबरदस्त वॉटरफॉल आहे आणि भरपूर लोक इथं वॉटरफॉल एन्जॉय करण्यासाठी थांबलेले आहेत. तर आता आम्ही tahamini ghat उतरतोय आणि आता जवळजवळ आम्ही 71 किलोमीटर कव्हर केलेलं आहे आणि वाजलेलं आहे 4:30. अजून आम्हाला 100 किलोमीटर जायचं आहे. हा रोड पूर्णपणे असा सरळच आहे, काय नाही. मध्ये मध्ये जरा थोडा पाऊस येतोय, त्याच्यामुळे थोडा आपला स्पीड कमी होतोय. आणि आता परत एकदा पाऊस सुरू झालेला आहे. आणि इथे झालेला आहे ॲक्सिडंट. आज जवळजवळ आपण बघितलेला आहे 2 ॲक्सिडेंट आणि आपल्याला जायचं आहे अजून 74 किलोमीटर आणि गुगल मॅपमध्ये दाखवतं आहे 1 तास 46 मिनटं. आणि पूर्ण हा जंगलातला रोड आहे आणि थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल पाऊस पडतो आहे, त्यामुळे अजूनच भारी वाटतंय. रस्त्यामध्ये तर तुम्हाला भरपूर अशी जाताना गावं लागतात, तिथे तुम्ही थांबू शकता, नाश्ता वगैरे किंवा चहा वगैरे प्यायचा असेल तर. कारण पुढे गेल्यानंतर तुम्हाला घाटात जास्त काय ऑप्शन नाही आहेत, त्यामुळे तुम्ही इथं सिटीमध्ये थांबू शकता. आता आम्ही tahamini ghat उतरल्यानंतर आम्हाला हे गाव लागलेलं आहे आणि हे गाव आहे मानगाव. इथं आता एक कुठंतरी हॉटेल बघून जेवण करतो आणि मग आपण आता पुढे जाऊ.
हॉटेलचं नाव काय आहे? आपुलकी. आणि हे आलेलं आहे आपला मसाला पापड.
आणि मेन कोर्स पण आलेला आहे. सगळं एकत्रच खायचं आहे असा आता विषय आम्ही. चला आता मस्तपैकी पटापट जेवण करू आणि निघू आता. एक माणूस नाही आहे पुढं पण नाही आहे कोण आणि पाठीमागं पण कोण नाही. मी एकटाच आहे या रोड, पूर्ण रोडवर. आणि खतरनाक साईडला नुसतं जंगल, डोंगर, दऱ्या आणि आपण एकटंच या रस्त्यावर राईड करतोय. खूप भयानक आणि खतरनाक एक्सपिरियन्स आहे हा, खतरनाक. आणि हा आहे Harihareshwar Beach जवळचा घाट, खूप मस्त आहे. आणि इकडच्या साईडचे रस्ते आहेत ना, ते एकदम म्हणजे व्यवस्थित आहेत, कुठंच आम्हाला खराब रस्ते लागले नाहीत. त्यामुळं काय आरामात आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत आलेलो आहे. आणि इथून Harihareshwar आहे 3 ते 4 किलोमीटर लांब. रस्त्यात आपल्याला बरीचशी छोटी छोटी गावं लागतात इथं आणि त्यापैकी एक ही एक गाव आहे. आता आम्ही इथे एक ड्रोन फ्लाय करून मस्तपैकी ड्रोन शॉट घेतो. आणि चला आता पुढचा प्रवास आपला सुरू करूया. आणि गोप्रोला मध्ये मध्ये काय होतं काय माहीत, मध्येच हँग होतोय, गरम होतोय, कार पडतोय, काय बोंबलतोय त्याचं, त्याच्यामुळे थांबावं लागते आणि बॅटरी वगैरे काढून परत टाकायला लागते. आणि हा आहे आपला होमस्टे. चला लवकर उघडा. अशी रूम आहे
जे आम्ही पूर्ण वाट लावून टाकलेली आहे.
आणि हे सगळं आमचं सामान पडलेलं आहे इथं रूममध्ये, टॉप बॉक्स वगैरे सगळं. चला आता पटापट पॅकिंग करू आणि निघूया.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेले हे मंदिर दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. येथे Harihareshwar mandir, कालभैरव मंदिर आणि गणेश मंदिर प्रसिद्ध आहे. ही मंदिरे प्राचीन आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहेत. 1723 साली पहिल्या बाजीराव पेशव्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे, आम्ही आता बीचवर चाललेलो आहे. आणि मित्रांनो, ही आहे Harihareshwar बीचवरची चौपाटी आणि इथून तुम्हाला एकदम भारी व्ह्यू बघायला भेटतो. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, ही अशी एक चौपाटी आहे इथं बनवलेली आणि इथून तुम्हाला हा समुद्राचा आणि ह्या बीचचा एकदम मस्त व्ह्यू बघायला भेटतो. तुम्ही हा बीचचा आनंद घेऊ शकता या ठिकाणी थांबून. यांनी मस्त असा कट्टा वगैरे बनवलेला आहे.